आपण पाहताय महाराष्ट्रातील सर्वात जलद news network, Maharashtra police news 24. नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत. 20/12/2025 रोजी जिनिंग प्रेसच्या जुन्या व नवीन अध्यक्षपदाच्या वादातून जुन्या व नवीन अध्यक्षाच्या दोन गटांमध्ये वादविवाद व किरकोळ मारहाण करून चटणी फेकाफेकी. शेषराव पाटील जिनिंग कार्यालयात जाऊन वादविवाद करतात आणि थेट वाद हाणामारीमध्ये होतो आणि जुन्या अध्यक्षाच्या कार्यकर्त्यांकडून नवीन अध्यक्षांच्या कार्यकर्त्यांच्या डोळ्यामध्ये चटणी टाकून फरार होतात. एक जण अटक आणि एक महिला फरार आहे.
ते जास्त लावू नको रे, जास्त वापरू नको. जास्त आहे ना.
Maharashtra Police News 24 साठी पुसद तालुका प्रतिनिधी राहुल पडघणे.